साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 25. घाबरू नको, तो बाहेर डॉक्टर आहे, घरात नाही. अनिशाने तिला अग्नेयच्या बाजूला बसवलं. अग्नेयने अनिशाला नजरेनं सगळं ठीक आहे का विचारलं. तसं सगळं ठीक आहे म्हणून सांगितलं. आपल्याला घाबरते म्हणून समर गप्पच बसला. अबोली समरला बघून शांत बसली. किती नाही म्हटलं तरी इतक्या लवकर तिच्या मनातून भीती जाणार नव्हती. अग्नेय आणि अनिशा मस्त गप्पा मारत होते. बाकी हे दोघं धरून आणल्यासारखे बसलेले होते. रात्री जेवण झाल्यानंतर अग्नेय आणि अबोली घरी आले. अग्नेय गाडी पार्क करायला गेला. अबोली आधीच उतरून रूममध्ये आली. साडी बदलण्यासाठी ती वॉर्डरोबमध्ये गेली. तिने साडीचा पदर काढला. मिऱ्या काढणार तितक्यात तिला पोटावर हात जाणवले. तशी ती स्तब्ध झाली. अग्नेयने तिला पाठीमागून मिठीत घेतलं होतं. हे सुद्धा स्वप्न आहे असं तिला वाटत होतं. पण ते हात तिच्या पोटावर सराईतपणे फिरू लागले आणि त्याचे ओठ तिच्या खांद्यावर बेभानपणे फिरायला लागले. अबोलीचं डोकं बंद पडलं. अग्नेयने तिला आपल्याकडे फिरवलं आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवून तिला किस करायला लागला. तो स्वतःवर कंट्रोल करू शकला नाही. अबोली तर पूर्ण हँग झाली होती. तो तिच्या ओठांचा सगळीकडून आस्वाद घेत होता. तिने त्याला थांबवलं नाही. कदाचित तो हवा होता. अग्नेय तिला खोलवर किस करायला लागला तसं तिने त्याच्या पाठीवर हात ठेवले आणि प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. अग्नेयने तसंच तिला वॉर्डरोबला टेकवलं आणि तिच्या गळ्यावर, मानेवर किस करायला लागला. अबोली तर त्याच्या स्पर्शात हरवत चालली होती. त्याला थांबवण्यात ती असमर्थ होती. पहिल्यांदा कोणीतरी तिच्या इतक्या जवळ आलं होतं. पुरुषी स्पर्श ती पहिल्यांदा अनुभवत होती. अग्नी, अग्नी, अबोली. तितक्यात दरवाजावर रंजना यांचा आवाज आला. तसं तिने पटकन त्याला बाजूला ढकललं आणि लगेच बाथरूममध्ये पळाली. अग्नेय पण भानावर आला. त्याने आपल्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि एक दीर्घ श्वास घेतला. अग्नी, परत आवाज आला तसा तो वॉर्डरोब बाहेर निघून दरवाजा उघडायला गेला. मॉम तू? त्याने दरवाजा उघडून विचारलं. किती आवाज दिले, झोपले होते का? रंजना म्हणाल्या. नाही, आत्ताच आलो आम्ही. तुझं काही काम होतं का? तो म्हणाला. हो, उद्या मी आणि प्रमिला गावी चाललो आहे. माई आजीची तब्येत बरी नाहीये. तिला आम्हाला दोघींना भेटायचं आहे. तुझे डॅड आणि काका त्यांच्या कामावरून तसेच गावी येणार आहेत. उद्या पहाटेच आम्ही निघणार आहोत म्हणून तुला सांगायला आले होते. त्या म्हणाल्या.
माई आजीची तब्येत जास्त बिघडली आहे का? नाहीतर मी येतो, अग्नेय म्हणाला. नाही नको, तू आणि अबोली इथेच राहा. इथे कोणीतरी लक्ष द्यायला हवं ना? तसं मी फोन करून तुम्हाला कळवेलच. आता वय झालं आहे, त्यामुळे तिला आम्हाला बघायची इच्छा आहे. आम्ही तिला भेटून येतो. दादाने फोन करून सांगितलं आहे की खूप काही तब्येत बिघडलेली नाही आहे, पण ती सारखी आमची आठवण काढत आहे, म्हणून आम्ही तिला उद्याच भेटायला चाललो आहे. गौरव पण आमच्यासोबतच येणार आहे. त्याला मी लगेच परत पाठवून देईल, रंजना म्हणाल्या. ठीक आहे, तुम्ही तिला भेटून घ्या आणि जर तिची तब्येत जास्तच बिघडली असेल तर मला फोन करून लगेच सांगा. मी आणि अबोली तिला भेटायला येऊ, अग्नेय म्हणाला तशा त्या हो म्हणाल्या. ठीक आहे, आता तुम्ही झोपा. Good night. Good night. त्या निघून गेल्या. अग्नेयने दरवाजा बंद केला. काय झालं माई आजीला? अबोलीने त्यांचं बोलणं ऐकलं होतं. माई आजीचं वय झालं आहे, त्यामुळे तिची तब्येत सारखी बिघडत असते. तिने मॉमला आणि काकूला भेटायला बोलवलं आहे, म्हणून त्या दोघी उद्या पहाटे चालल्या आहेत. गौरव पण त्यांच्यासोबतच जात आहेत, तेच सांगायला आली होती, अग्नेय म्हणाला. तब्येत जास्तच बिघडली आहे का? अबोलीला माई आजीची काळजी वाटायला लागली. उद्या मॉम काकू तिथे गेल्यावरच कळेल, तो म्हणाला आणि कपडे चेंज करायला गेला. कृष्णा, माई आजीची काळजी घे, तिने देवाला प्रार्थना केली. अबोली बेडवर येऊन झोपली आणि फोन बघायला लागली. अग्नेय फ्रेश होऊन कपडे चेंज करून आला. तो जेव्हा बेडवर बसला तेव्हा अबोलीला त्यांच्यामध्ये काय झालं ते आठवलं. तसा तिने लगेच फोन बाजूला ठेवला आणि हळूच ब्लँकेट घेऊन झोपून घेतलं. अग्नेयने तिच्याकडे बघितलं. अबोली, गुड नाईट. मला खूप झोप लागली आहे, तुम्ही पण झोपा, ती पटकन बोलली. Okay, good night. त्याला समजलं ती लाजली आहे म्हणून. त्याने शांत बसून घेतलं आणि झोपला. पहाटे अग्नेय उठला. त्याने अबोलीवर व्यवस्थित ब्लँकेट टाकलं आणि तो खाली आला. रंजना आणि प्रमिला हॉलमध्येच होत्या. अग्नी, तू कशाला इतक्या लवकर उठला? रंजना त्याला इतक्या पहाटे उठून आलेलं बघून म्हणाल्या. तुमची तयारी झाली का? गौरव कुठं आहे? तो त्यांच्यासाठीच उठून आला होता. हे काय, आलो मी, गौरव त्यांच्याजवळ येत म्हणाला. गौरव, मॉम आणि काकूची जबाबदारी तुझ्यावर आहे. व्यवस्थित त्यांना घेऊन जा. गार्ड सोबतच राहतील. काही लागलं तर लगेच मला फोन करा आणि तिथे पोहोचल्यावर सुद्धा लगेच मला फोन करा, अग्नेय म्हणत होता तसा गौरव मान हलवत होता. त्याला माहीत होतं या सगळ्या सूचना देण्यासाठीच दादा इतक्या लवकर उठून आला आहे. दादा, तू काळजी करू नको, मी आहे ना, तो म्हणाला. तू आहे म्हणून जास्त काळजी वाटते, अग्नेयने त्याला टोमणा मारला. चल आता आम्ही निघतो. अबोलीला घराची काळजी घ्यायला लाव. तिला इतकं जेवण बनवता येत नाही आणि तुला नोकरांच्या हातचं चालत नाही, तर तुम्ही दोघं बाहेरून जेवण करून येत जा. तिला त्रास देऊ नको, काही बोलू नको, रंजना त्याला सूचना देत होत्या.
मॉम, मी सगळं बघतो. तुम्ही निघा आता. गावी पोहोचायला वेळ लागतो. त्याने त्यांना गाडीत बसवलं. अजून एकदा गौरव आणि गार्डला सूचना दिल्या. ते तिघं निघून गेल्यानंतर तो आत आला. आता आम्ही दोघंच राजा राणी. तो त्यांच्या रूममध्ये गेला. सकाळी अबोलीला जाग आली. तिला कोणीतरी घट्ट पकडून ठेवलं आहे असं वाटत होतं. थोडंही हलता येत नव्हतं. तिने डोळे उघडून बघितलं. समोर खूपच क्यूट चेहरा होता. तिची नजर त्या ओठांवर गेली जे रात्री तिच्या ओठांवर आपला हक्क गाजवत होते. ते आठवून तिच्या अंगावर काटा आला. अग्नेय तिला मिठीत घेऊन झोपलेला होता. अबोलीला उठायचं होतं, पण त्याने खूप घट्ट पकडलेलं होतं. तिने त्याचा हात बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण तिच्याकडून तो हात उचलला जात नव्हता. यांचा हात कसा काढू? जास्त हालचाल केली तर उठतील, तिने विचार केला. तितक्यात तिच्या डोक्यात एक आयडिया आली. अबोलीने तिचे थोडे केस घेतले आणि अग्नेयच्या गालावर अलगद फिरवले. अग्नेयला वळवळ झाल्यामुळे तो थोडा हलला, पण तिला सोडलं नाही. अबोलीने तिचे केस गालापासून त्याच्या कानापर्यंत नेले आणि कानात गुदगुल्या करायला लागली. अग्नेयने कान चोळण्यासाठी हात कानाजवळ नेला तशी ती पटकन उठून बसली, पण तिच्या पायांवर पण त्याचे पाय होते. तिने एक दीर्घ श्वास घेतला. हे मिस्टर सहस्त्रबुद्धे ना, काय झालं आहे त्यांना कळत नाही. जरा जरा नाही, जास्तच विचित्र वागत आहे, अबोली म्हणाली आणि तिने हळूच तिचे पाय त्याच्या पायाखालून काढून घेतले. Good morning Aboli. तो उठून बसला तशी ती शॉक झाली. गुड मॉर्निंग, ती म्हणाली आणि बेडवरून खाली उतरली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आज आई आणि काकू दोघी नाही आहेत, अबोली म्हणाली. माहीत आहे मला. तो पण आळस देत उठला. नाही, तसं नाही, ते मला नाश्ता बनवता येत नाही, ती बारीक चेहरा करून म्हणाली. तू रोज सकाळी लवकर उठून किचनमध्ये मॉम आणि काकूला मदत करायला जायची, मग तुला त्यांच्याकडून काही शिकून घेता आलं नाही का? तो तिच्याकडे बघून म्हणाला. तिला माहीत होतं यावरून तिला बोलणी बसणार. मी फक्त भाज्या कट करून द्यायचे, बाकी सगळं त्या दोघीच बनवायच्या. ती हळूच नजर वर करून त्याच्याकडे बघितलं. अबोली, मला आज ऑफिसला जायला उशीर झाला आहे. तुला जे जमत असेल ते बनव आणि तूच बनव, असं म्हणून तो बाथरूममध्ये आंघोळीला गेला. मला आधी तयार होऊ द्यायचं ना, तो बाथरूममध्ये गेल्यावर ती म्हणाली. त्याचं आवरून होईपर्यंत ती तिथेच बसली. तो बाहेर आला तशी ती पटकन त्याला धक्का मारून आत पळाली. अबोली, जरा हळू, तो तिच्यावर ओरडला. अबोली पटकन तयार होऊन बाहेर आली तर अग्नेय गॅलरीत कोणाशी तरी फोनवर बोलत होता. तिने हुश केलं आणि खाली आली.
किचनमध्ये आल्यावर तिची गडबड चालू झाली. त्या गडबडीत कित्येक भांडे खाली पडले. टन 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 आवाज करत एक एक पडलं. अबोलीताई, तुम्हाला काय हवं आहे मला सांगा, मी देते, कमल तिला म्हणाली. मला यांच्यासाठी नाश्ता बनवायचा आहे, पण मला तर काहीच येत नाही, ती तोंड पाडून म्हणाली. मी बनवून देते, कमल म्हणाली. नाही, ते म्हणाले तूच बनव. आता मी सांगितलं होतं ना मला काही बनवता येत नाही, तरी तूच बनव म्हणे, ती थोडी वैतागून म्हणाली तशी कमल हसली. मग तुम्हीच बनवा, कमल हसत म्हणाली. तुम्हाला माहीत आहे ना मला काहीच येत नाही, तरी म्हणता तू बनव. मी जर नाश्ता बनवला ना तर मला आयुष्यात परत कधीच जेवण बनवायला सांगणार नाही, ती डोक्यावर हात ठेवून म्हणाली. तशी कमल अजून हसायला लागली. हसू नको यार, काहीतरी करा, अबोली हताश होऊन म्हणाली. सरांना तुमच्या हातचा नाश्ता करायचा आहे ना, मग तुम्हाला शिरा खूप छान येतो, तोच बनवा, कमलने तिला आठवण करून दिली. तशी तिच्या चेहऱ्यावर स्माईल आली. Thank you, thank you, तू मला शिऱ्याची आठवण करून दिली. अबोली तिच्या गळ्यात पडली. कमलने तिला शिरा बनवायचं सगळं साहित्य काढून दिलं. तशी अबोली मन लावून बनवायला लागली. अग्नेय फोनवर बोलून आत आला तर अबोली गायब. नाश्ता बनवायला तर सांगितलं आहे, पण त्यामुळे माझं पोट बिघडायला नको. चला आता जे आहे ते खा, असं म्हणून तो खाली आला. अग्नेय डायनिंग टेबलवर येऊन बसला. अबोलीने शिऱ्याची डिश त्याच्यापुढे ठेवली. मला एवढंच येतं, ती मस्त मान डुलवत म्हणाली. मग आपण रात्रंदिवस शिराच खायचा का? तो म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला येत नाही, आता जे बनवलं आहे ते खा, नंतरचं नंतर बघू, ती त्याच्या बाजूला बसली. दुपारी मी बाहेरच जेवण करतो, असं म्हणून तो शिरा खायला लागला. त्याला शिरा अजिबात आवडत नव्हता, पण तिने आपल्यासाठी केला आहे म्हणून तो नाईलाजाने खायला लागला. अबोलीला माहीत होतं त्याला शिरा आवडत नाही, पण शिऱ्याशिवाय आपल्याला काही येत नाही म्हणून तिचाही नाईलाज होता. अग्नेयचा नाश्ता झाल्यावर तो रूममध्ये आला. अबोली त्याच्या मागेच आली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, रात्री लवकर या, ती म्हणाली तसा तो झटकन तिच्याकडे वळाला. म्हणजे मी घरात एकटीच आहे ना, मला दिवसा नाही पण रात्री भीती वाटते म्हणून म्हणाले. त्याची आश्चर्यकारक नजर बघून ती पटकन बोलली, नाहीतर तो वेगळाच अर्थ घ्यायचा. फक्त एवढंच कारण होतं का रात्री लवकर येण्यासाठी? तो तिच्या दिशेने यायला लागला तशी ती मागे जायला लागली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही खूप विचित्र वागत आहे. हे बघा, या सगळ्या गोष्टींसाठी मी अजिबात तयार नाही आहे, ती अडखळत म्हणाली. तिला आता त्याच्या अशा वागण्याची भीती वाटायला लागली होती.
तिचं बोलणं ऐकून तो जागीच थांबला. कदाचित तो खरंच अति करत होता. तिची मर्जी आहे का नाही त्याने त्याचा विचार केला नाही. मिठीत घेऊन झोपणं वगैरे ठीक होतं, पण काल तो जे वागला ते चुकीचं होतं. काल जे झालं त्यासाठी I am sorry. तू बायको आहे म्हणून हक्काने तुझ्याजवळ आलो, पण माझं चुकलं. तुझ्या मनाविरुद्ध मी असं करायला नको होतं. सॉरी. येतो मी. रात्री लवकर येण्याचा प्रयत्न करेल. असं म्हणून तो निघून गेला. अबोली जागीच स्तब्ध झाली. तिला वाटलं त्याला राग आला. मी काही चुकीचं बोलले का? ती स्वतःलाच प्रश्न विचारत होती. नवरा आहे माझा, माझ्याकडे नाही येणार तर कुठे जाणार? आपल्या बायकोवर प्रेम करायचा त्यांना पूर्ण हक्क आहे. नवरा म्हणून त्याच्या काही इच्छा असतील. ती तिथेच या गोष्टीचा विचार करत बसली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मी तुम्हाला झिडकारत नाहीये. मला फक्त थोडा वेळ हवा आहे. ती मनातल्या मनात म्हणाली. मला या गोष्टींबद्दल काही कळत नाही. कोणी सांगणारं पण नाही. कविता आहे, पण तिचं लग्नच झालं नाही. ती काय सांगणार आहे मला? मॉमला विचारू शकत नाही. कोणाला विचारू, कोणाला विचारू? हां, अनिशा वहिनी त्यांना विचारते. तिने लगेच फोन घेतला आणि अनिशाला कॉल केला. हॅलो, मी अबोली आहे. तिने तिकडून फोन रिसीव्ह करताच अबोली म्हणाली, हो बोल ना अबोली, काही प्रॉब्लेम आहे का? अनिशा म्हणाली. हो प्रॉब्लेम आहे, पण तुम्हाला कसं विचारू ते कळत नाहीये. अबोली कपाळावर एक बोट घासत म्हणाली. अबोली, जे आहे ते मोकळेपणाने बोल. आणि अनिशा म्हणाली तशी अबोलीने थोडी हिंमत केली. मला असं विचारायचं होतं की नवरा बायकोमध्ये त्या सगळ्या गोष्टी गरजेच्या असतात का? म्हणजे बायको नवऱ्याला जवळ नाही येऊ दिलं तर त्याचा त्यांच्या नात्यावर परिणाम होतो का? अबोलीने थोडं विचार करत विचारलं. अबोली, तुमच्या दोघांमध्ये काही झालं आहे का? अग्नेय तुला काही बोलला का? अनिशाला वाटलं अग्नेय काहीतरी बोलला असेल म्हणून अबोली विचारत आहे. नाही, ते काही नाही बोलले. पण ते जवळ यायला लागले आणि मी तयार नाही या गोष्टींसाठी असं बोलले. कदाचित त्यांना राग आला आहे. अबोली उदास चेहऱ्याने म्हणाली. अबोली, अग्नेय या गोष्टीवरून रागवला नसेल. तो तुझ्या मनाविरुद्ध काहीच करणार नाही. पण तो जसा नात्यात पुढे जायला तयार आहे तसं तू पण थोडा पुढाकार घे. अग्नेयचं तुझ्यावर प्रेम आहे, ते त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसतं. तू त्याच्यावर प्रेम करते का नाही मला माहीत नाही, पण चुकूनही अग्नेयसारखा लाईफ पार्टनर गमावू नको. त्याच्यासारखा दुसरा मिळणं इम्पॉसिबल आहे. खूप नशिबाने असा जोडीदार मिळतो. एक मैत्रीण या नात्याने तुला सांगते, नात्यात प्रेम आणि विश्वास हवा. दोघांचं एकत्र येणं म्हणजे एकमेकांवर असलेला विश्वास अजून घट्ट होतो. तू आता या गोष्टींसाठी तयार नाही आहे? No problem. फक्त जास्त उशीर करू नको.
अनिशा तिला सांगत होती आणि अबोली ऐकत होती. मला पण मिस्टर सहस्त्रबुद्धे आवडतात, पण या सगळ्या गोष्टींची भीती वाटते, अबोली लाजत म्हणाली तशी अनिशा हसली. अगं भीती वाटते? अगं भीती ही प्रत्येकाला वाटते. तुमचं अरेंज मॅरेज आहे म्हणून तुम्हाला एकत्र यायला जास्त वेळ लागत आहे. पण काळजी करू नको, अग्नेय सगळं बरोबर हँडल करेल, अनिशा हसत म्हणाली तशी अबोली अजून जास्त लाजली. पण आत्ता ते रागवले आहे का त्यांना वाईट वाटलं मला कसं कळणार? अबोलीने विचारलं. एक काम कर, आज तू त्याच्यासाठी ऑफिसमध्ये टिफिन घेऊन जा. जेव्हा बायको अशी काळजी घ्यायला लागते ना, तेव्हा नवरा सगळा राग नाराजी विसरून जातो, अनिशा म्हणाली तसं अबोलीने डोक्यावर हात मारून घेतला. हाय रे माझ्या कर्मा, ती मनातच म्हणाली. ठीक आहे, thank you मला समजून सांगितल्याबद्दल, अबोली म्हणाली. अगं thank you कशाला म्हणते, मैत्रीण आहे तुझी, हक्काने विचारत जा, अनिशा म्हणाली. तिच्याशी थोडं बोलून अबोलीने कॉल कट केला. माझं सगळं जेवण बनवण्याजवळच अडकत आहे. एक काम करते, कमलला सगळं विचारून बनवते. हां, तसं जमेल मला. ती लगेच खाली किचनमध्ये पळाली. अबोली आणि कमलने मिळून जेवण बनवलं. अबोलीने एकदम खुशीत टिफिन पॅक केला. आज मी स्वतः यांना टिफिन घेऊन जाते, म्हणजे सगळा राग विसरतील, अबोली म्हणाली आणि रूममध्ये येऊन तिने मस्त साडी नेसून तयार झाली. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.